श्री swami samarth. स्वामी म्हणतात, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐक, नक्कीच तू भाग्यवान ठरशील. जर हा संदेश आज तू ऐकलास तर स्वामींचा आशीर्वाद तुला भरभरून मिळेल. कदाचित काही गोष्टी मनासारख्या होणार नाही, घडत नाहीत, कदाचित तुम्ही दुःखी असाल, पण चिंता करू नका, कारण स्वामी महाराज हे स्वतः तुमच्यासोबत आहेत आणि तुम्हाला लवकरच तुमच्या आयुष्यात असे काही चमत्कार घडणार आहे की सुख, समृद्धी आणि आनंदाचे वारे तुमच्याच दिशेने वाहणार आहे. तेव्हा सर्वांनी कमेंटमध्ये श्री swami samarth type करा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth आणि स्वामी माऊली. भक्तांना असा प्रश्न नेहमी येतो, एवढी स्वामी शक्ती आपण करतो तरी माझ्याच वाट्याला का दुःख येते? तुम्हालाही असाच प्रश्न पडलाय का? एकदा मनाला विचारा. तर बघा, स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुझ्या प्रश्नातच दडलेले आहे. स्वामी काय म्हणतायत? तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुझ्या प्रश्नातच दडलेले आहे. आधी हा मीपणा सोडून दे आणि स्वामी भक्ती करायला लाग. लक्षात घ्या, मीपणा सोडा आणि स्वामी भक्ती करायला लाग. मी स्वामी सेवा करतो, यामध्ये जो मी आहे तोच सर्व दुःख आणि तुझ्या अहंकाराचे मूळ आहे. कारण म्हणून मित्रांनो, आपण काय करावे? स्वामींच्या चरणी फक्त प्रार्थना करायची. लक्षात घ्या, स्वामींच्या चरणी फक्त प्रार्थना करावी. हे स्वामी राया, मला आपल्या चरणी समर्पित करून घ्या. मीपणा काढा. लक्षात घ्या, स्वतःचा मीपणा काढा आणि स्वामींच्या चरणी समर्पित व्हा. जर का स्वामी माऊली आपल्या स्वतःच्या चरणी अर्पण करून घेतलं की मग निश्चितपणे लक्षात ठेव की त्या भक्ताच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकटे अशी चमत्कारासारखी उडून जातात आणि मग आनंदाची यात्रा सुरू होते. धैर्य ठेवणे खूप गरजेचे आहे, कारण वाईट वेळ पण बदलते. आज जरी तुम्हाला लोक नावं ठेवत असतील, तुम्हाला मिळवत असतील, तरीही तुमच्या मेहनत आणि निश्चयाच्या जोरावर तुम्ही तुमचे भविष्य नक्कीच बदलू शकता.
सहमत असाल तर नक्कीच स्वामी आई कमेंट करा. एक लक्षात ठेवा, आपल्या नियतीचे मालक स्वतः बना. दुसरे कोणीही जर बनले तर तुम्ही परिस्थितीचे गुलाम तुम्ही बनू नका. परिस्थितीशी झगडा, लढा, झुंज करा, पुढे विजय तुमचाच आहे, कारण तुमच्या पाठीमागे मी आहे. प्रत्येकाला आपला त्रास सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण नीट मात्र नक्कीच असतं. स्वामी म्हणतात, कोणतेही कार्य करायला तुम्ही घाबरत असाल तर तो हा संकेत आहे की खरोखरच तुमचे कार्य शौर्य आणि कष्टाने भरलेले आहे आयुष्य. हळूहळू जे तुमच्यासाठी बनलेले आहेत ते तुमच्या जवळ येत आहेत. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी माऊली म्हणतात, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना तिथे घास असावा सुखाचा, तरी जीवनाला अर्थ आहे, नाहीतर सर्व काही व्यर्थ आहे. अनेकांना असं वाटतं की जीवन हा एक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला सापडणार की नाही माहिती नाही. मात्र जो कोणी त्या प्रश्नाला सामोरे जातो त्याला प्रश्नाचे उत्तर निश्चितच सापडतं बरं का. उत्तर सापडतं, त्या नवीन प्रश्न पुन्हा उत्पन्न होतो, मात्र पुन्हा सामोरे येऊन उभा राहतो तेव्हा त्या प्रश्नाच्या गर्भामध्येच उत्तर असतं. म्हणून जीवनाच्या प्रश्नामागून उत्तर आणि उत्तरामागून प्रश्न असा पाठलागच चालू असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये कोणताही प्रश्न निर्माण झाला तर डगमगायचं नाही, त्या प्रश्नाला सामोरं जायचं आणि जीवनाचं उत्तर मिळवायचं, आनंद मिळवायचा आणि जीवन आनंददायी करायचं. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी शक्तीवर विश्वास आहे टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. स्वामी म्हणतात, हे कर्म धर्मापेक्षा अधिक महत्त्वाचं आहे, कारण धर्म केल्यावर मनुष्य देवाकडे विविध गोष्टी मागत असतो. लक्षात घ्या, त्याची अपेक्षा करत असतो, पण कर्म केल्यावर देव स्वतः तुम्हाला त्या गोष्टी न मागता देत असतो. जो व्यक्ती आपल्याला जीवनात कर्म आणि कर्तव्याचे पालन करत असतो न करत नाही, अशा लोकांना स्वतः मी देखील आदर करत नसतो, मदत करत नसतो. वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट दिवस चालू आहे तर लवकरच चांगले दिवसही येणार असतात. फक्त फक्त लक्षात घ्या, आपण आपले कर्म चांगले करत राहायला हवे, कारण तेवढीच एक गोष्ट आहे आपल्या हातात, असे स्वामी म्हणतात. स्वतःला सुखी ठेवायचे असेल तर कधीही इतरांना दुःख द्यायचे पाप आपल्यावर डोक्यावर घेऊ नका. प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुण, कौशल्य, सामर्थ्य असते.
म्हणून कधीच कुणाला कमी लेखू नका, कारण प्रत्येकजण आपल्या क्षेत्राचा राजा असतो. आपल्या अपेक्षा आणि मोह हेच आपल्या आयुष्यातील दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. जर आपले मन आपल्या ताब्यात ठेवले नाही तर तेच मन आपल्या शत्रूप्रमाणे कार्य करू लागते. जो अज्ञानी व्यक्ती फक्त स्वतःच्याच फायद्याचा विचार करत असतो आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमी सर्वांचा फायद्याचा, सुखाचा विचार करत असतो. ज्याच्या मनात ईश्वर प्राप्ती, भक्ती निर्माण झाली त्याला सृष्टीच्या प्रत्येक कणाकणात देव दिसू लागतो. स्वामी म्हणतात, वाईट माणूस वाईट काम करताना आजूबाजूला कोणी आहे का हे बघतो, पण वरून देव देखील आपल्याला बघत असतो आणि हेच बघणे तो नेहमी विसरून जातो. म्हणून तुम्ही सर्वात आधी तुमचे कर्म चांगले नेहमी चांगले ठेवा. माझे तुमच्यावर बारकाईने लक्ष आहे हे कधीही विसरून जाऊ नकोस. तुझे लक्षात घ्या, तू कधीही हे विसरून जाऊ नकोस, तुझे नक्कीच चांगले होणार आहे. तू चिंता करून घेऊ नकोस, स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहेत. जा, तुझे सर्व अपराध माफ केले. जा, तुझे सर्व अपराध माफ केले. यापुढे सावधगिरीने वाग, भिवू नकोस, तू पुढे जात राहा. लक्षात घ्या, तू पुढे जात जा आणि संकट दूर होतील. आज तुला माझा आशीर्वाद आहे. सहमत असाल तर स्वामी आई टाईप करायला विसरू नका. धन्यवाद. सर्वांनी माझ्यासोबत बोला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.